Ambernath पूर्वेच्या पालेगावातील देसाई कुटुंबियांकडून आपल्याला नाहक त्रास देण्यात येत असल्याचा आरोप दीप्ती असोसिएट्सचे विकासक सचिन शहा यांनी पत्रकार परिषदेत केलाय. गुरुवारी शहा यांनी पत्रकार परिषद घेऊन पालेगावातील देसाई कुटुंबियांवर गंभीर आरोप केलेत. पालेगाव येथील सर्वे नंबर 46(3) अ आणि 45(1) ब या ठिकाणी आपली 72 गुंठे जमीन असल्याचा दावा विकासक शहा यांनी केलाय. तसंच या ठिकाणी आपण नगरपालिकेतून प्लॅन पास केला असून विकास काम देखील सुरू केलंय. मात्र आमच्या जागेवर देसाई कुटुंबाकडून अतिक्रमण करण्याचा प्रयत्न होत असून नाहक त्रास दिला जात असल्याचा आरोप विकासक शहा यांनी केलाय. आमच्या जागेवर अनधिकृतरित्या देसाई कुटुंबियांकडून कंटेनर ठेवून अतिक्रमण करण्याचा प्रयत्न होत असून याबाबत आम्ही शिवाजीनगर पोलीस ठाण्यात देसाई कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी विकासक शहा यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
जैसे हमारे ज़मीन क्लियर होने के बाद में हमारा बाउंड्री लगा हुआ है, फिर भी आके उधर अतिक्रमण करते हैं, कंटेनर रखे जाते हैं। हमारे पास सब पेपर होने के बाद में भी फिर भी हमको हमारा ज़मीन वापस सर्वे करना पड़ रहा है और उनको बताया, पुलिस वालों को बताना पड़ रहा है हमको कि भाई हमारा ज़मीन हमने सर्वे किया, फिर उनके ऊपर गुना दाखिल हुआ है। ऐसे ही गुना दाखिल नहीं हुआ है, उनके ऊपर 3 गुना दाखिल हुए हैं। और मुझे यही है प्रशासन से कि मेरे को जो है उनको अरेस्ट कीजिए आप, और उनको अरेस्ट करके जो भी है उनका प्रोसीजर कंप्लीट कीजिए। मतलब उनको ऐसे ही आप छोड़ मत दीजिए उनको अरेस्ट। उसमें कम से कम 6 आरोपी है। उसमें मेन जो है मनोहर बाबू देसाई, समीर दिलीप देसाई, अक्षय दिलीप देसाई और हरेश दिलीप देसाई, ये चारों मेन है एकदम, जो आके जगह पे हमारे साथ दमदाटी करते हैं, हमको मारहान करने की धमकी देते हैं और हमारे जगह पे आके कंटेनर रख देंगे, अंदर जाके बैठ जाएंगे कंटेनर में जाके। मतलब खुलम खुला बोलते हैं ना, यूपी बिहार बना दिए इन्होंने यहाँ पे हमको। ये खाली रोएंगे आपके पास, झूठा बात करेंगे कि मेरे पास ये ऐसा है, वहाँ पर ऐसा है, मेरा बाजू में ज़मीन है, मगर उनके पास सच देखना जाएंगे तो सब गलत है। उनके पास पेपर्स झूठे पेपर्स है, कैंसिल हुआ उनका 7 बार है जुना, वो सब बता के आपको यही बताएंगे कि नहीं हमारी ज़मीन है। मगर मेरा बोलना यही है कि ये लोग एकदम गलत है। हमने उनसे यही कहा है कि आपका जो ज़मीन है आप सर्वे करके ले लो, आप TLR सर्वे करके ले लो ना आपका ज़मीन, हम आपको NOC देते हैं, हम आपको सहयोग देते हैं, मगर वो अपना ज़मीन ये TLR करने के लिए तैयार ही नहीं है। ऐसे ही आके एंक्रोचमेंट करने की क्या जरूरत है? आपको 2 साल से आपका मैटर चालू है, आपको मालूम है आपका जमीन यहाँ पे, तो आप करो ना TLR सर्वे। आप क्यों हमारी जमीन पे आते हैं? आप पुलिस प्रोटेक्शन लीजिए, आपको TLR करके पुलिस प्रोटेक्शन लीजिए, क्यों नहीं आए देगी आपको पुलिस भी देगी। अगर हमारे में जमीन निकलता है हम देने तैयार है आपका हमारा जमीन, और आप करो तो सही, TLR को अप्रोच तो करो। कोई भी जूना जेरोक्स लेके आएंगे आपके पास, दिखाएंगे अरे ये हमारे इधर 50 साल पहले हमारा जमीन था, हमारा ताबा आपको दिखाएंगे। उसके बेसिस के ऊपर आज की तारीख में कुछ नहीं चलता है। आप आज का पेपर लेके आओ, आज की बात करो, उधर जाके ताबा दिखाएंगे, क्या मतलब है? फिर ऐसा होने से हम लोग भी सोचते हैं कि अरे ये सब बंद करके हम लोग गुजराती चले जावे।
100% एक्सटॉर्शन का काम है उनका, खंडनी उनको बस खंडनी 10-20 लाख रुपया तो चुप बैठ जाएंगे आपके। वाया वाया मैसेज आता है 20 लाख दो छोड़ दो, तो हमको यही काम करने है कि हमको पैसा दे देने का उनको।
तर दुसरीकडे देसाई कुटुंबियांनी विकासक शहा यांचे सर्व आरोप फेटाळून लावलेत. विकासक शहा यांनी बेकायदेशीररित्या गेट लावून तसंच कंपाऊंड करून आमच्या जागेचे रस्ते बंद केल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसंच विकासक शहा यांनी पत्रकार परिषदेत जे आरोप केलेत ते सिद्ध करावेत, अन्यथा आम्ही त्यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल करू, असा इशारा मनोहर देसाई यांनी केलाय.
या आमच्यावर आहे ना शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये नाहक खोटे नाटे गुन्हे दाखल होत आहेत गेल्या 2 ते 3 वर्षापासून. 3 ठिकाणी आमच्या जमिनी आहेत, त्या ठिकाणी या 3 ठिकाणी जमिनीवर जाण्या येण्याचा रस्ता यांनी बंद केलेला आहे. आता सध्या उभा ही 52(2) ब ही मिळकत आहे आमची. इथे 40 गुंठे जागा आहे आमची आणि इथे 4 सातबारे आहेत आमचे, 52(2) ब, 52(10), 52(9) आणि 52(7). तर यांनी आमचे जे 52(7), 52(9) आणि 52(10) आहे यांचा समोरून गेट घालून आमचा शेतावर जाण्याचा रस्ता वगैरे बंद केलेला आहे. सर्वेला आम्ही साहेब सर्वेला टाकलेला आहे आणि 45/3 45चा सर्वे ऑलरेडी झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त यांनी जे आमच्यावर आरोप केले त्याच्या व्यतिरिक्त आमच्या कुठल्या पोलीस स्टेशनला किती गुन्हे आहेत त्यांनी ते सिद्ध करावं. एका बिल्डरकडे गेल्या वर्षी आणि खंडणी घेतली इथे, त्यांनी त्या आमचं त्याला आव्हान आहे, त्यांनी त्या बिल्डरचं नाव जाहीर करावं, किती खंडणी घेतली ती रक्कम सांगावी, या सगळ्या गोष्टी त्यांनी खुलासा करावा, नाहीतर त्यांनी ती माफी मागावी, अन्यथा आम्ही याच्या विरोधात मानहानीचा जवळजवळ 2 ते 3 कोटीचा दावा करणार.
दिनांक 3/9/2025 रोजी श्रीराम नाईक यांचा कंटेनर त्यांनी त्यांच्या जागेत ठेवला असता आणि त्यांचा 45/3 या जमिनीमध्ये त्यांनी त्यांचा कंटेनर ठेवला असता त्यांच्या गार्डला मारहाण वगैरे झाली आणि त्याचा आमच्याकडे व्हिडिओ फुटेज आहे. त्या घटनेवर फक्त पोलीस आणि त्या तीन माणसाव्यतिरिक्त आणि हे शाह दोन ते त्या माणसांना शिव्या देत आहे पोलिसांसमोर. त्याच्या व्यतिरिक्त त्या स्पॉटवर आमच्या फॅमिलीमधला कोणीही दिसत नाहीये त्या व्हिडिओ फुटेजमध्ये. तरी पण मी वकील असताना, ते श्रीराम नाईक माझे क्लायंट असताना त्याचा त्यांनी गैरफायदा उचललेला आहे. माझ्यावर आणि माझ्या पूर्ण फॅमिलीवर गुन्हे दाखल केले आहेत. माझ्या फॅमिलीतला कोणीही त्या त्या दिवशी स्पॉटवर उपस्थित नव्हता, तरी सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. 52(2) मध्ये माझ्या काकाला काट डालेगा अशी धमकी दिली होती. ती व्हिडिओ फुटेज दाखवून पोलिसांनी तक्रार नाही घेतली म्हणून मी कोर्टामध्ये प्रायव्हेट तक्रार 6 महिन्यापूर्वी फाईल केली.
त्याचा व्हिडिओ आहे आमच्याकडे,
त्याच्यात पोलिसांनी 202च्या रिपोर्टमध्ये अहवाल पाठवला. त्या सिव्हिल दावा आहे, याच्यामध्ये आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाहीये. बघा पोलिसांचा रिपोर्ट. मग तुम्ही 52(2) मध्ये त्या दिवशी जी 4 तारखेला घटना झाली तेव्हा 70-80 पोलीस घेऊन येता आणि आमच्यावर गुन्हे दाखल करता तुम्ही त्याच सर्वे नंबरमध्ये. मग ही कोणत्या प्रकारची हुकुमशाही आहे? हा आमचा सर्वे नंबर 52चा 7, हा आमचा 52चा 9, सगळे देसाईंचे नाव आहेत बघा माझ्या फॅमिलीचे. हा बघा, 52चा 10 आणि त्याच्यानंतर हा 45(2) ची मिळकत नाही बोलतोय ना यांची.
52 2.
तर बघा, मंडल अधिकाऱ्यांनी दिलेला 2023 मध्ये अर्ज केला होता, त्याच्यात लिहिलेलं आहे, काय दिलेलं आहे, गाव नंबर 7 अधिकार अभिलेख पत्राची झेरॉक्स प्रत पाहिली असता 45(2) 18.3 म्हणजे 21 गुंठे गणपत माधू देसाई नाव दिसून येते. म्हणजे आपण प्रोसेसमध्ये चालू आहे आमचा सातबारा.
प्रोसेस चालू सातबाऱ्याची.
जबरदस्ती येऊन कब्जा करणे पोलिसांच्या मदतीने आणि DCP साहेब आणि सिनियर PI त्यांच्या अधिकार कार्यालयात बोलून माझ्या फॅमिलीला धमकावलं जात आहे, वेळोवेळी धमकावलं जात आहे. मी वकील असून माझ्या फॅमिलीला असं केलं जात आहे, तर सामान्य माणसाचा या सरकारमध्ये काहीच राहणार नाहीये.
या प्रकरणात दोन्ही बाजूंकडून आरोप प्रत्यारोप करण्यात आल्यामुळं पोलीस तसंच इतर प्रशासन यंत्रणा याबाबतीत नेमका काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Ekmat news, Ambernath.